एकनाथजी शिंदे साहेब, अहो तुम्ही नुसती ईडीची नोटीस आली आणि तुमच्या पीएला पोलिसांनी उचलून नेल्या नेल्या शिपूट घालून तुम्ही डायरेक्ट तिकडे गुजरात मार्गे गुवाहाटीला गेला. तो झोपीच्या गोळ्या घेतल्या त्या. Devendra fadanvis कशाला आले एकत्र? ह्यांची काय जेवण होतं का तुमचं? काय तुम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारताय? ह्या ही भाजप हिंदुत्वाच्या गप्पा मारताय ना, यांना लाज आबरू काय शिल्ले बिल्ले काय का रे? त्याला काय चपट्या तोंडाच्या अक्कल आहे? काय कळतंय ते anna mailai?
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सध्या मुंबई महापालिकेची निवडणूक जोर धरत असून आरोप प्रत्यारोपांच्या फैऱ्या होत आहेत. आपण आहोत आज सध्या दहिसरमध्ये. दहिसरमध्ये वॉर्ड क्रमांक 3 मध्ये या ठिकाणी शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार रोशनी गायकवाड या ठिकाणी उभे आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ आले आहेत. महाराष्ट्राचा सर्वांच्या परिचयाचे असले, आपल्या गावरान पद्धतीत भाषण करून महाराष्ट्राला सर्वांना परिचित असलेले शरद कोळी, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, महाराष्ट्रात मुंबई महापालिकेच्या निवडणूक सुरू आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. आत्ताच एकनाथ शिंदे यांनी आणि भाजपांनी आरोप केले की ही लढाई मराठी माणसाच्या अस्तित्वाची नाही तर ठाकरे बंधूंच्या अस्तित्वाची आहे. तुम्हाला काय वाटतं?
मुळामध्ये गद्दारांना लढाई कोणाची आहे कसं कळणार? प्रत्येक लढाईमध्ये शिपूट घालून पळून जाणाऱ्या गद्दारांना लढाईचा अर्थ काय कळणार? लढाई म्हणजे काय समजणार? या ज्यांनी आता ही शब्द वापरले आहेत त्यांना मला सांगायचा, एकनाथजी शिंदे साहेब, अहो तुम्ही नुसती ईडीची नोटीस आली आणि तुमच्या पीएला पोलिसांनी उचलून नेल्या नेल्या शिपूट घालून तुम्ही डायरेक्ट तिकडे गुजरात मार्गे गुवाहाटीला गेला. अहो तुम्ही महाराष्ट्राचा सत्यानाश केला सरकार पाडून, आणि तुम्ही लढाईच्या बाता काय करताय? उद्धव साहेब राजसाहेब एकत्र का आले हे तुम्हाला माहित नाही का? तुम्ही झोपीत आहे का? तो झोपीच्या गोळ्या घेतल्या त्या. काय करावं लागेल तुम्हाला जागा व्हायला? मुळामध्ये झोपीचं सोंग घेणाऱ्याला उठवता, झोपीत झोपला असेल तर उठवता येतंय, पण झोपीचं सोंग घेणाऱ्याला लातात जर कमरात जर लाता घातल्या तर ते उठत नाही. यांना मला सांगा, Devendra fadanvis आणि अजित पवार कशाला आले? एकनाथ शिंदे Devendra fadanvis कशाला आले एकत्र? ह्यांचे काय जेवण होतं का तुमचं? अहो एवढंच नाही, आता नगरपालिकेची निवडणुका झाल्या ना, आता महापालिकेची निवडणुका बरोबर जे हिंदुत्व हिंदुत्व म्हणून तुम्ही बोंबा मारताय ना रोज गल्ली बोळात, अहो तुम्ही हिंदुत्व एमआय पुढे घाण टाकलं. काय तुम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारताय? ह्या ही भाजप हिंदुत्वाच्या गप्पा मारताय ना, यांना लाज आबरू काय शिल्ले बिल्ले काय का रे? अरे तुमच्या केंद्रातल्या मंत्र्याच्या मोठ्या मोठ्या भाजपच्या नेत्यांच्या पुरी या मुसलमान समाज बांधवांना दिल्या तुम्ही. तुम्ही मुसलमानाचं जावाई करून घेतलं आणि कुठल्या तोंडाने कुठल्या थोबाडवर करून तुम्ही हिंदुत्व शिकवता रे शानपणा आम्हाला. उद्धव साहेब राजसाहेब एकत्र का आले ही जर तुम्हाला कळत नसेल तर आम्ही सांगतो, कान फाडून नीट ऐका. उद्धव साहेब राजसाहेब एकत्र आले महाराष्ट्र वाचवण्यासाठी. उद्धव साहेब राजसाहेब एकत्र आले मुंबई वाचवण्यासाठी. उद्धव साहेब राजसाहेब एकत्र आलं मराठी माणूस वाचवण्यासाठी. मुंबईचं महाराष्ट्र वाचवून गुजरात पासून मुंबई, महाराष्ट्रापासून मुंबई तोडू द्यायची नाही. गुजरातवाल्याचं षडयंत्र या महाराष्ट्राच्या मातीत हाणून पाडण्यासाठी उद्धव साहेब राजसाहेब एकत्र आले ते. जर उद्धव साहेब राजसाहेब एकत्र आले नसते तर तुमचं कुठेतरी शिजलं असतं असं तुम्हाला वाटत असेल, पण तुम्हाला उद्धव साहेबापर्यंत पोहोचायचं तर सोडा सोडा, पण तुम्हाला एकटाच आमचा फकड्या आदित्य साहेब ठाकरे पूर्ण उरलेला आहे. त्यांनी सगळी अख्खी केंद्रातली आणि महाराष्ट्रातली तुमची चिल्ली पिल्ली कामाला लागली ती. याच्यावरून लक्षात ठेवा, शिवसेना संपवायला तुम्हाला किती जन्म घ्यावं लागतील.
काल परवा anna mailai मुंबईमध्ये आले होते. त्यांनी एका रॅलीमध्ये असं म्हटलं की मुंबई ही महाराष्ट्र नाही तर आंतरराष्ट्रीय शहर आहे.
त्याला काय चपट्या तोंडाच्या अक्कल आहे, काय कळतंय त्या anna mailaiला? अरे त्याला नशीब समजा, हे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने ऐकलं नव्हतं, व्हायरल झालं नाही. जर त्याला माहित जर झालं असतं, anna mailaiची लुंगी काढून त्याला कुत्र्यासारखा मारला असता इथं मराठी माणसाने, मुंबईमध्ये तुडवला असता त्याला. त्याच्यामुळं ती कुठनं आलतो? चेन्नईवरून आलतो काय? इकडे बघ, काय त्याचं नाव आहे?
anna malai, रसमलाई, anna malai.
अण्णा का टन्ना, अण्णा का टन्ना, लक्षात ठेव. तुला ज्यांनी ह्या भाजपवाल्यांनी झाडावर चढवले ना, तू महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या वाट्याला जाऊ नको. कदाचित तू काहीतरी करायला जाशील आणि एवढं तुला मराठी माणसं मुंबईकर मारतील, तुडवून तुडवून मारतील. तुला भाजपवाली सोडवला तर भाजपवाल्याला ठोकतील. तू ह्यांच्या काही नादाला लागू नको आणि तू काही ह्यांचं ऐकून काय करायला जाऊ नको. परत मुंबईमध्ये, परत जर महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये पाय ठेवून जर आगाऊपणा करशील आणि तुझ्या तोंडून जर काय चुकीचे शब्द वापरशील, तुझं तोंड फोडून फोडून परत हात पाय चिचून चिचून, आमच्या गावाकडे कसं आहे, उकळात मिरच्या काढते ना बायकाचा, कचा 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 तुला अण्णा काढतील, कुटतील आणि चेन्नई गाडीत तुला डायरेक्ट पाठवून देतील. अँब्युलन्स मध्ये पण लवकर पोहोचणार आहे चेन्नई एक्सप्रेस.
तुमचे परममित्र राणे ते पण टीका करतायत.
कोणचा राणे? आम्हाला एकच राणे माहिती आहे, ते नेपाळमध्ये जन्मलेलं. आमच्या मातोश्रीत कामाला होतं बघा थप्पा, त्याच्या पोटी जन्मलेलं एक माहिती आहे. तुम्ही कोणतं म्हणताय?
नितेश राणे.
हा नित्या होय असं म्हणताय. काल परवा त्या मी नित्याला 4-5 किती वेळा नित्या तुला सांगू काय, तुला कळत नाही का रे? तुला समजत नाही का? तुला सांगितलंय ना उद्धव साहेबाच्या मातोश्रीच्या आदित्य साहेबाच्या नादाला लागू नको म्हणून. कशासाठी त्या भाजपवाल्याचं ऐकून स्वतःचं घर जाळून घेतो रे? सत्ता लय दिवस नाही नित्या, नितेश राण्या, सत्ता लय दिवस नाही रे, नाही रे पिल्ल्या, नाही रे पिल्ल्या, पिल्ल्या नाही रे सत्ता लय दिवस. अरे या जमिनीवरती रावणाची सोन्याची लंका राहिली नाही. भाजपचं शिंदे आणि मिंदे अजित पवारचं सरकार की झाड की पत्ती रे. तू ज्यांच्या जीवावर सारखं बिळकुंड सारखं हुड्या मारतोय ना नेपाळ्या, अरे तुला लाज वाटली पाहिजे. ज्या उद्धव साहेबांनी अरे कोंबडी चोरा, लवा लोखंड प्लास्टिक केसावर फुग ऐकणाऱ्या, अरे तुमची अवकात काय होती? मातोश्रीनं, ठाकरे कुटुंबानं, उद्धव साहेबांना तुझ्या बापाला नगरसेवक केलं, आमदार केलं, खासदार केलं, अरे या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं. तुम्हाला लाज नाही का वाटत रे असं बोलायला? थोडी तरी काहीतरी बाळ रे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांच्या महाराष्ट्रात राहताय, एवढं पण नीच नासकं वागू नका रे.
भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी योगी आदित्यनाथांची आणि आदित्यनाथ यांची सभा होणार होती आणि अमित शहांच्या पण सभा होणार होत्या, मात्र त्या रद्द केल्यात.
अहो असल्या पानसट माणसाची नावं आम्हाला माहित नाही, ते तुम्हाला विचारायचं कोण आहे आदित्यनाथ, काय त्याची कार्यकर्ते, काय त्याचे भगवे कपडे घातले म्हणजे काय हिंदुत्व कळलं काय? अरे त्याच्या राज्यामध्ये सगळ्या गाया कापा लागली ते. अरे हिंदुत्वाचा बुरखा घातलेला आहे. तुमच्या राज्यात तिकडे वाट लागली ना सगळ्या आमच्या हिंदूच्या देव मानणारे आमच्या गया तिकडे कापा लागले. करा करा तिथं जरा बघा, तिथं तिथं विकास करा तुमच्या तिथं. इथं येऊन डोकावून जाऊ नका. इथं अजून महाराष्ट्रात राग कालवाली येऊ नका, लोकांच्या चुलीत पाणी वाचायला. तिकडे बघा तुम्ही.
आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आलेत, मात्र मराठी मतदार एकत्र होईल का?
अहो मुळामध्ये मराठी माणूस एकत्रच आहे हो. एकत्र होईल का कशाला, एकत्रच आहे सर्वांची. ह्या महाराष्ट्रातल्या 18 पगड 12 बलतर बहुजनाची, शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची, कामगाराची, शेतमजुराची, लहान मोठ्या थोरांची, महिलांची, युवकांची इच्छा होती की राजसाहेब उद्धव साहेब एकत्र या, एकत्र या. पण राजसाहेब उद्धव साहेब मराठी माणसाच्या पाठीमागे उभा राहण्यासाठी, मुंबई वाचवण्यासाठी, महाराष्ट्र वाचवण्यासाठी आणि या भाजपच्या कपट्यावरतीला या महाराष्ट्रात पुरण्यासाठी एकत्र आले आहेत.
हे होते शरद कोळी. आपल्या गावरानबाजीनं त्यांनी आपलं मन विचार व्यक्त केले आहेत. कॅमेरामॅन दीपक साळुंके सह मी प्रकाश पाटील, story.com, Mumbai.